नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा ग्रुपमध्ये शेअर करा. आजचा आपला टॉपिक आहे, ज्या लोकांनी L I C premium भरतायत किंवा जे लोक L I C काढलेले आहे अशा लोकांना एक चांगली सुविधा L I सीने सुरू केलेली आहे की तुम्ही व्हॉट्सअपच्या द्वारे सुद्धा L I सीचा जो हप्ता आहे तो तुम्ही जो भरू शकता. तर तो कसा भरायचा आहे त्याच्यावर आज आपण बोलणार आहोत. मोबाईलमध्ये तुमचा जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये काय स्मार्टफोन असायला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामुळे तुम्ही सॉ तुमचं व्हॉट्सअप पण चालू असायला पाहिजे. तर मोबाईलमध्ये L I सीचा जो व्हॉट्सअप नंबर आहे हा नंबर आहे एट नाईन, हा बघा हा नंबर आहे तो eight nine seven six eight six two zero nine zero, एकोणनव्वद शहात्तर शहाऐंशी वीस नव्वद. हा नंबर काय करा तुम्ही सेव्ह करा, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. L I C म्हणून जरी सेव्ह केला तरी चालतं. ओके, मग आता तुमचं व्हॉट्सअप ओपन करा. ओके, व्हॉट्सअप ओपन करून काय करायचं, तुमच्या व्हॉट्सअपवरून ह्या नंबरला, जो नंबर तुम्ही L I C म्हणून सेव्ह केलेला आहे त्याला काय करायचं, एच आय हाय, अशा काही दोन कॉमा करायची गरज नाही, फक्त हाय एच आय हाय इतकंच लिहायचं आणि व्हॉट्सअप करून टाकायचं. ठीक आहे, व्हॉट्सअप केलं की लगेच तो ऑटोमॅटिक रिप्लाय येतो तुम्हाला आणि ते रिप्लाय आला L I C तुम्हाला वेगवेगळे रिप्लाय ऑटोमॅटिक रिप्लाय पाठवते. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलं काय काम करायचं आहे त्याची एक लिस्ट असते. मग त्याच्यामधून तुम्हाला त्यामध्ये ऑप्शन असतो की प्रीमियम पेमेंट. ओके, म्हणजे प्रीमियम जो असतो, हप्ता ज्याला आपण म्हणतो, तर प्रीमियम पेमेंटसाठी पर्याय असतो, तो तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, नंतर काय करायचं सांगतो तुम्हाला मी. तुमचा पॉलिसी क्रमांक आणि इतर काही जी माहिती असेल ना ती माहिती त्याच्यामध्ये भरून टाका. मग त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन निवडायचा असतो, तुम्ही ते जे बिल आहे किंवा जे प्रीमियम आहे तो कसं भरणार आहात. मग तुमच्याकडे ऑप्शन आहे, CREDIT कार्ड असेल तर क्रेडिट कार्डनं भरू शकता, तुमच्याकडे डेबिट कार्ड म्हणजे जे एटीएम असतं बँकेनं दिलेलं त्याच्या माध्यमातून भरू शकता, तुम्हाला जर नेट बँकिंग येत असेल तर नेट बँकिंगच्या माध्यमातून भरू शकता. तर तुम्ही भरायचं, ते पेमेंट करायचं, पेमेंट केलं की तुम्हाला एक रिसीट येऊन जातं. झालं, सोपं, संपलं एकदम. इतकंच तर काम करायचं तुम्हाला. ठीक आहे, पण ही सुविधा घेण्यासाठी तुम्हाला त्याच्या अगोदर एक काम करायचं आहे. ही जी L I सीची साईट आहे H T T P S L I C India dot in याच्यावर जायचं आणि या जाऊन याच्यावर तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. कारण L I सीला कसं माहिती की तुमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो तिथं रजिस्टर्ड आहे, त्यामुळे तुमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो तिथं रजिस्टर्ड करावा लागतो आणि मग तुम्हाला ते पॉलिसी डिटेल्स वगैरे त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला ते व्हॉट्सअपचा नंबर आणि पॉलिसी हे डिटेल जोडावं लागेल. फक्त एवढं तुम्हाला त्यामध्ये छोटंसं काम करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि प्लीज अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.